बिहारच्या राजकारणात गेली तीन वर्ष ज्या व्यक्तीचं नाव सतत ऐकू येत होतं, ज्यांनी हजारो किलोमीटरची पदयात्रा केली, बिहारच्या घराघरात पोहोचण्याचा दावा केला आणि तिसरा पर्याय उभा करण्याचं स्वप्न लोकांना दाखवलं, त्या व्यक्तीचं नाव म्हणजे Prashant Kishor. देशातील सर्वात यशस्वी निवडणूक रणनीतिकार म्हणून नाव कमावलेले पीके आज त्यांच्या राजकीय प्रवासातील सर्वात मोठ्या पराभवाला सामोरं जात आहेत. बिहार विधानसभा निवडणुकीत जनसुराज्य पक्षाला एकही जागा मिळाली नाही आणि दोनशे अडतीस पैकी तब्बल दोनशे तेहतीस जागांवर डिपॉझिट जप्त झालं. आयुष्यभर इतर नेत्यांना जिंकवणाऱ्या पीकेंना स्वतःच्या राजकारणात मात्र शून्य हा आकडा स्वीकारावा लागला. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नेमकं बिहारच्या मतदारांनी प्रशांत किशोरांना का नाकारलं, त्यांचे दावे हवेतच का विरले आणि त्यांनी निवडणुकीपूर्वी केलेलं विधान नितीश कुमार पंचवीस पेक्षा जास्त जागा जिंकले तर मी राजकारण सोडेन, आता खरंच ते पाळतील का? नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. साल दोन हजार चोवीस मध्ये प्रशांत किशोरांनी जनसुराज्य पक्षाची घोषणा जोरदार शैलीत केली. जात धर्माच्या पलीकडे एक नवा विकासाचा पर्याय देऊ, बिहारमध्ये नवीन राजकीय संस्कृती निर्माण करू, अशी त्यांची भव्य घोषणा होती. तीन हजार किलोमीटरची पदयात्रा, पाच हजार गावांना भेटी, पाच हजार सार्वजनिक सभा, लाखो लोकांशी थेट संवाद आणि सोशल मीडियावर प्रचंड गाजणारी डिजिटल मोहीम, या सगळ्यामुळे पीकेच्या प्रतिमेला एक नैसर्गिक उंची मिळाली. ते स्वतः म्हणाले होते की बिहारमधील पन्नास ते सत्तर लाख स्थलांतरित परतले तर त्यापैकी दोन तृतीयांश आमच्याकडे येतील. पण हाच आकड्यांचा आणि अपेक्षांचा डोंगर नंतर त्यांच्या विरोधात उभा राहिला. लोकांच्या नजरेत पीकेचा पक्ष म्हणजे डेटा ड्रिव्हन, आधुनिक आणि योजनाबद्ध, पण प्रत्यक्षात तळागाळात हाताशी हात घालून काम करणारा संघटनात्मक पाया मात्र अजून तयारच नव्हता. निवडणुकीचा निकाल लागला आणि जनसुराज्याची स्थिती पाहून राजकीय विश्लेषकही थक्क झाले. दोनशे अडतीस जागांवर उमेदवार उभे करून देखील एका जागेवरही विजय मिळवता आला नाही. एवढंच नाही तर दोनशे तेहतीस जागांवर डिपॉझिट जप्त झालं, म्हणजे जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के नुकसान. बिहारमध्ये छोट्या पक्षांनाही काही ठिकाणी आधार मिळतो, पण जनसुराज्याला मात्र मतदारांनी स्पष्ट नकार दिला. ए I am I am सारख्या पक्षांनीही पाच जागा जिंकल्या, पण पीकेच्या पक्षाला मुळातच आधार मिळालेला नव्हता. बिहारच्या रोहतास जिल्ह्यातल्या सातही सीटवर जनसुराज्य पराभूत झाली आणि प्रशांत किशोराच्या करगहर मतदारसंघात तर पक्षाला फक्त तीन टक्के मतं मिळाली. आता या पराभवाची कारणं खोलवर पाहिली तर सगळ्यात पहिलं कारण आहे अनुभवाचा आणि संघटनात्मक ताकदीचा अभाव.
Prashant Kishor ज्या नेत्यांना निवडणूक जिंकवतात ते सर्व पक्ष त्यांच्या घराजवळून चालणारे, दशकानुदशक मूळ रोवलेले आणि जातीय समीकरणात भक्कम असतात. पीके यशस्वी होते कारण ते आधीपासून मजबूत असलेल्या पक्षांच्या मोहिमा प्रभावी करत होते. पण स्वतःचा पक्ष उभा करणे, जमिनीपासून संघटना तयार करणे, तळागाळातील जातीय समीकरण समजून त्यानुसार रणनीती ठरवणं ही गोष्ट पूर्णपणे वेगळी होती. पीके डेटा वापरू शकत नव्हते, विश्लेषण करू शकत नव्हते. पण बिहारच्या ग्रामीण राजकारणात अजूनही कुटुंबीय नाती, जातीची बंधनं आणि परंपरा अधिक महत्वाची मानली जातात. दुसरं मोठं कारण, मुस्लिम मतदारांचा स्पष्ट कल आरजेडी आणि काँग्रेसकडे वळणं. Prashant Kishor विकासाचा मुद्दा घेऊन पुढे गेले, पण मतदारांना बीजेपी विरोधात सेफ पर्याय हवा होता आणि तो पर्याय पीके नव्हते. मतदारांच्या मनात जनसुराज्य हा प्रयोगात्मक पर्याय वाटला, स्थिर नाही, विजयाची शक्यता कमी आहे हा भाव पसरला. त्यामुळे अल्पसंख्याक, मागासवर्ग, युवा ज्यांच्यावर पीकेने भर दिला होता ते मतदार जिंकण्यात ते अपयशी ठरले. आणि तिसरं कारण, पीके यांनी स्वतः निवडणूक लढवली नाही. ते पक्षाचे सर्वात मोठा चेहरा होते, पण स्वतःचा उमेदवार म्हणून चेहरा नसणं हे मतदारांना पटलेलं नाही. बिहारमधील पारंपरिक मतदारांकरता नेता स्वतः रिंगणात उतरत नाही तर तो आमच्यासाठी लढतोय कसा, हा मोठा प्रश्न होता. त्यातच पीके यांनी जाहीर केलं होतं की नितीश कुमार पंचवीस पेक्षा जास्त जागा जिंकले तर मी राजकारण सोडेन. आता नितीश कुमारांचा जेडीयू तब्बल त्र्याऐंशी जागांवर आघाडीवर आहे. म्हणजेच त्यांच्या विधानानुसार आता त्यांना राजकारणातून बाहेर पडावंच लागेल का, की ते आता यावर नवं स्पष्टीकरण देतील, हे पाहणं आता रोचक असणार आहे. पीकेंचा पराभव हा केवळ राजकीय निकाल नाही तर एक मोठा संदेश आहे. सोशल मीडिया फॉलोअर्स, डिजिटल, पदयात्रा, सभा हे सगळं महत्वाचं असतं, पण बिहारसारख्या राज्यात जिथं राजकारण रक्तात मिसळलेलं आहे तिथं तळागाळातील पकड, जातीय वर्चस्व आणि वर्षानुवर्षे जमलेला विश्वास यांना अजूनही सर्वात जास्त किंमत आहे. पीके यांनी बिहार पिंजून काढला, पण बिहारचा राजकीय आत्मा अजून त्यांच्या हातात आला नाही. कदाचित यासाठी अजून काही वर्ष जमिनीवर घाम गाळावाच लागेल. आता मोठा प्रश्न, Prashant Kishor खरोखरच राजकारणातून बाहेर पडतील का, की ते या पराभवाचा अभ्यास करून अजून मजबूत होऊन परत येतील? पीके सारखे लोक एका पराभवाने थांबणारे नाहीत, पण त्यांचे शब्द, त्यांची प्रतिमा त्यांना आता उत्तर देण्यास भाग पाडत आहे. तुम्हाला काय वाटतं, पीके यांनी दिलेलं आव्हान पाळावं का, की बिहारच्या राजकारणात ते पुढेही भूमिका बजावू शकतील? तुमचं मत कमेंट्समध्ये जरूर सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.